श्री गणेशाय नमः. <clears throat> श्रोते हो, श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या जीवनातील संकटांचा नाश होतो, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात आणि परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. श्रोते हो, श्री गणरायाचे हे जे संकटनाशन स्तोत्र आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. याच्या केवळ ऐकल्याने, याच्या केवळ श्रवण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होतील, सोबतच समाधान सुख येईल आणि जोडीला येईल माता लक्ष्मींचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्याबरोबर धन आणि संपत्ती सदा करता नेहमी करता आपल्या घरात घेऊन येतील. धनधान्याने पैशाने आपले घर हे नेहमी भरून राहील. तर श्रोते हो, रोज रात्री झोपण्यापूर्वी दररोज हे स्तोत्र आपण ऐकावे. कमीत कमी एकशे आठ दिवस तरी आपण नित्यनेमाने हे स्तोत्र ऐकायला हवे. मात्र श्रोते हो, लक्षात ठेवा, हे जे हे एकशे आठ दिवस आपण ऐकत आहात हे पूर्ण श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावानेच ऐका आणि श्री गणेशावरती, त्या विघ्नहर्त्यावरती, त्या संकटनाशन देवावरती, प्रथमेशावरती आपली पूर्ण श्रद्धा असू द्या. त्याच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. श्रोते हो, हे संकटनाशन स्तोत्र असे आहे की आपणास झोपण्यापूर्वी ऐकायचे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दर. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय. नारदांनी रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. तर श्रोते हो, असे हे संकटनाशन स्तोत्र आपण एकशे आठ दिवस नित्यनेमाने झोपण्यापूर्वी ऐकले तर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, आपल्या मार्गातील सर्व संकटे दूर होतील. आणि श्रोते हो, खरे पाहता हे स्तोत्र आपण सातत्याने सहा महिने तरी ऐका. झोपण्यापूर्वी अगदी दोन मिनिटांचा हा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही रोजच्या रोज पाहत चला आणि एक वर्षभर जर आपण आपण हा नित्य व्हिडिओ ऐकला पाहिला तर आपल्याला याची अनंत फळे नक्कीच मिळतील. अगदी आयुष्यभरासाठी तुम्ही सुखी समाधानी पैशाने ऐश्वर्याने संपन्न व्हाल. श्रोते हो, अशा प्रकारचे हे श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र होते, केवळ आपल्यासाठीच. याबरोबरच हा व्हिडिओ मी इथे थांबवत आहे.
भेटूया लवकरच आणखी माहितीचे, आणखी स्तोत्राचे व्हिडिओ घेऊन. श्री गणेशाय नमः.